या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की मंडळ आयोग शिवसेना लागू न करत असल्यानं छगन भुजबळ यांनी शिवसेना सोडली असं वक्तव्य केलं होतं. यावर बोलताना शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आमदार भास्कर जाधव म्हणाले की जेव्हा मंडळ आयोगाची स्थापना झाली तेव्हा देवेंद्र फडणवीस जन्माला आलेच नव्हते. प्रत्येक समाजाला खोटं आश्वासन देत आहे. धनगर समाज, लिंगायत समाज आणि मराठा समाज यांना किती वेळा म्हटलं आमची सत्ता येऊ द्या, आम्ही तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो असं वक्तव्य कित्येकदा देवेंद्र फडणवीस यांनी केलं, पण आजपर्यंत दिलं का? 2014च्या निवडणुकीत आमचं सरकार आलं तर विदर्भ वेगळा करू, वेगळ्या विदर्भाशिवाय मी लग्न करणार नाही, लग्न केलं का त्यांनी? की ते बिचारे अजून अविवाहितच आहेत, असा टोला त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना गोंदियात लगावलाय.
फडणवीस म्हणतात.
मंडळ आयोग कधी स्थापन झाला? झाला कधी? तेव्हा देवेंद्र फडणवीस जन्माला आले होते काय? देवेंद्र फडणवीस जन्माला आले होते काय? देवेंद्र फडणवीस काय बोलतात यापेक्षा आता प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक समाजाच्या भावनेचा आधार घेऊन, भावनेला हात घालून, प्रत्येक समाजाला खोटी आश्वासनं देऊन आज ते सगळे समाज जे अस्वस्थ झालेत ते कोणामुळे झालेत? धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये मला माझी सत्ता आणा, पहिल्या कॅबिनेटमध्ये मी आरक्षण देतो. किती कॅबिनेट झाल्या देवेंद्र फडणवीसांच्या? राज्याचे मुख्यमंत्री पण झाले, दिलं का? मराठा समाजाला आरक्षण मीच कायमचं टिकाऊ मिळवून देऊ शकतो सांगणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी दिलं का? आता त्या ठिकाणी जैन समाज आपल्या ह्याला तुमच्या लिंगायत समाजाला आरक्षण देतो म्हणून सांगितलं, दिलं का? कुणबी समाजाला सांगितलं की राज्यातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बंद आहेत, त्या माझं सरकार आणा, 2 महिन्यात मी तुम्हाला आरक्षण आणून देतो. आता सरकार येऊन 18 महिने झाले, दिलं का? काय सांगितलं होतं 2019च्या पूर्वी माझं सरकार 2014 पूर्वी माझं महाराष्ट्र सरकार आणा, माझं सरकार जर तुम्ही आणलं तर मी वेगळा विदर्भ करून दाखवीन, नाहीतर मी लग्नच करणार नाही, असे देवेंद्र फडणवीस बोलले ना, ते अजून बिचारे अविवाहित आहेत.
सर, आखरी प्रश्न, आज वर्ध्याला ओबीसीची.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.